नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती मी स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा. माझं नाव गणेश पठाडे आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे GP blog and entertainment. तर माझा यूट्यूबचा जीवन प्रवास कसा चालू झाला आणि मी आधी काय काम करत होतो सर्व मी या व्हिडिओद्वारे मी सांगणारच आहे. तर पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. तर मी सर्वात प्रथम पहिले आधी सोनाराच्या इथं काम करत होतो. पण कसं घरची परिस्थिती बिकट असल्यामुळं मला सायकलवर काही वेळेस जावं लागायचं. मी सायकलवर जात असायचो. काही दिवसानंतर मी मग बसने जायला लागलो, बसने जात होतो. नंतर असे काम करता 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 माझे 5 ते 6 वर्ष असेच निघून गेले बाहेर काम करता करून. पण सहज ज्यावेळेस मी माझा अँड्रॉइड मोठा मोबाईल घेतला त्यावेळेस मी एक दोन व्हिडिओ बघितले की यूट्यूबवर पैसा मिळतो म्हणून. तर मग मी काय केलं, माझं यूट्यूबचं चॅनल खोललं. पहिल्यांदा खोललं, शॉर्ट व्हिडिओ टाकायचो, पण व्ह्यूज पण येत नव्हते आणि सबस्क्रायबर पण वाढत नव्हते. तर मी हळूहळू हळूहळू एक दोन वेळेस टाळटाळ केली, नंतर टाकायचो, टाळटाळ करायचो, टाकायचो, टाळटाळ करायचो, टाकायचो. हळूहळू हळूहळू ते एक चॅनल झालं होतं माझं ग्रो. पण मध्येच करोना आला. करोना आल्यानंतर मला स्वतःला करोनाची लागण झाली. मग व्हिडिओ टाकायचे बंद केले. तर त्याच्या आधी पहिले मी करोनाच्या आधी एक हॅलो म्हणून ॲप होतं, त्याच्यावरती खूप लढलो. मग त्याच्यावरती अर्निंग मिळायची मला, माझ्या कामापुरती मिळायची मला, बॅलन्स टाकायपुरती समजा इतर खर्चापुरती मिळत असेल. नंतर नंतर मग ते पण बॅन झालं. मग करोनामध्ये असंच 1 ते 2 वर्ष निघून गेले. मी परत एक चॅनल खोललं, पण त्याला पण असं सबस्क्रायबर वाढत नव्हते आणि व्ह्यूज पण येत नव्हते. मग मी परत 1 ते 1.5 वर्ष गॅप टाकला. नंतर 2023 साली फेब्रुवारी महिन्यात हे चॅनल खोललं, पण आधी प्रतिसाद मिळत नव्हता. ज्यावेळेस मी देवाचे शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागलो थोडे थोडे, मग मला जसे जसे सबस्क्रायबर वाढत गेले, जसं जसं व्ह्यूज वाढत गेले, मला थोडी उत्स्फूर्त मिळाली की बुवा आपण आता थोडंसं करावंच. म्हणून मी काय केलं, माझी 1000 पूर्ण सबस्क्रायबर होतं, माझा फेस दाखवलाच नाही, कोणत्याच व्हिडिओमध्ये दाखवला नाही, फोटो बनवला नाही, फोटोचा व्हिडिओ पण नाही बनवला, काय नाही बनवलं. तसंच नंतर नंतर मी ज्यावेळेस माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, मग मी लाईव्ह घ्यायला चालू केलं. लाईव्ह घेता घेता असं 200 सबस्क्रायबर वाढले माझे आणि व्ह्यूज पण मिळायला लागले. पण आता कसं झालं आहे, व्ह्यूज पण येत आहेत, सबस्क्रायबर वाढतं, पण मला तुमच्याकडून उत्स्फूर्त मिळत नाही, म्हणजे प्रतिसाद मिळत नाही इतका म्हणावा तसा. तर जसं जसं मी गरिबीतून वर आलो तसं तर सगळं मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.